नमस्कार, Shaurya अँड mummy किचनमध्ये तुमच्या सर्वांचं स्वागत आहे. चला तर आपण आज पास्ता बनवूया. पास्ता तर तुम्ही बऱ्याच प्रकारचा खाल्ला असेल. आज बनवूया आपण पास्ता गव्हाच्या पिठाचा. गव्हाच्या पिठाचा पास्ता कसा बनवायचा, चला तर आपण त्याची रेसिपी करूया. त्याच्यासाठी घेतलं आहे मी 2 प्लेट गव्हाचं पीठ घेतलं आहे, ते चाळणीने गाळून घेतलं आहे. गाळल्याने कसा जाडसरपणा त्याचा निघून येतो. त्याच्यानंतर टाकलेलं आहे मी त्याच्यामध्ये हळद, थोडीशी जिरं, थोडासा मसाला आणि थोडीशी तिखट, चवीनुसार मीठ टाकायचं. मिश्रण एकजीव करून घ्यायचं. तर आपल्याला त्याच्यामध्ये पाणी ॲड करायचं. पाणी आपल्याला थोडं थोडंच ॲड करायचं, कारण की आपली कणिक कशी आहे पातळ नाही झाली पाहिजे, आपल्याला कणिक कशी घट्ट हवी आहे. त्याच्यानंतर आपण मळून घ्यायचं. मळल्यानंतर गोळे करायचे. गोळे केल्यानंतर मी इकडे एका कढईमध्ये पाणी ठेवलं आहे उकडायला. नंतर मी एक पाट घेतला आहे, पाटावर असा गोळा चोळून घेतला आहे. चोळल्यानंतर मी एक पोळी लाटली आहे, त्याला तेल लावून मस्त अशीपैकी पोळी लाटायची. जास्त जाडसर पण नाही, जास्त पातळ पण नाही, मध्यम आकाराची पोळी लाटून घ्यायची. त्याच्यानंतर पास्ते आपल्याला जसा आकार लागतो तशा आकाराचे तुम्ही पास्ते काप करू शकता. मी लांब लांब पास्ते काप केले आहे, कारण की आमच्या शौर्याला लांब आवडते म्हणून मी लांब पास्ता असे पाडलेले आहे. इकडे पाण्याला उकळी आलेली आहे आपल्या, त्याच्यामध्ये आपला पास्ता टाकून घ्यायचा आणि हळू चमच्याने फिरवायचा, कारण की आपला पास्ता असा तुटला नाही पाहिजे. त्याच्यामुळे मी हळू चमच्याने फिरवत आहे. बघा किती हळू फिरवत आहे. बघा उकळी येऊन आलेली आहे. आपण नंतर मी एका झाऱ्याने पास्ता काढून घेतलेला आहे. पास्ता काढल्यानंतर एका बॉलमध्ये मी थंड पाणी ठेवलेलं आहे. थंड पाण्यात टाकलेला आहे पास्ता. थंड पाण्यात टाकल्याने कसं होतो, पास्ता आपला मोकळा खेळतो, त्याच्यामुळे मी थंड पाण्याचा वापर केलेला आहे इथं. त्याच्यानंतर एक टमाटर घेतलेला आहे, टोमॅटो कट करून घ्यायचं. 2 ते 3 हिरव्या मिरच्या घेतल्या, त्याला पण कट करून घेतल्या. तुम्ही याच्यामध्ये आलं पण टाकू शकता, पण माझ्या मुलांना आलं आवडत नाही, त्याच्यामुळे मी आलं ॲड केलं नाही आहे. तुम्ही आलं पण याच्यामध्ये ॲड करू शकता. त्याच्यानंतर मी 2 कांदे घेतलेले आहे याच्यामध्ये टाकायला, त्याला पण बारीक चिरून घेतलं आहे. तुम्ही मोठ्या आकाराचे पण चिरू शकता, पण मी इथे बारीक चिरलेले आहे. त्याच्यानंतर 15 ते 10 मी लसणाच्या पाकळ्या घेतल्या, त्याला पण कट करून घेतले. त्याच्यानंतर घेतली मी थोडीशी कोथिंबीर, कोथिंबीरला बारीक चिरून घेतलेलं आहे. आणि त्याच्यानंतर मी कढई ठेवली आहे, कढईत थोडंसं तेल टाकलं आहे, त्याच्यामध्ये थोडंसं जिरं टाकलेलं आहे आणि कांदा टाकला आहे. कांदा टाकल्यानंतर थोडंसं लसण टाकलेलं आहे. लसण टाकल्यानंतर आपली हिरवी मिरची आलेली आहे. आणि आपल्याला इथे कांदा कसा जास्त आपल्याला लालसर नाही भाजायचा आहे, थोडासा कसा कचवटपणा गेला पाहिजे तसाच भाजायचा आहे, जास्त लालसर नाही भाजायचा आहे. त्याच्यानंतर याच्यामध्ये तिखट टाकलेलं आहे, मी थोडीशी हळद टाकलेली आहे आणि परतून घेतलेलं आहे. त्याच्यानंतर मी याच्यामध्ये टोमॅटो ॲड केले आहे. टोमॅटोला पण जास्त गल नाही शिजवायचं आहे, फक्त त्याचा कचवटपणा गेला आहे. तुम्ही याच्यामध्ये कोणते पण व्हेजिटेबल टाकू शकता, जसे की शिमला मिरची, पत्ताकोबी, ते पण ॲड करू शकता. मस्तपैकी असं आपण परतून घ्यायचं. त्याच्यानंतर मी त्याच्यात ॲड केलेलं आहे 2 चम्मच व्हिनेगर टाकलेला आहे, 2 चम्मच सोया सॉस टाकलेला आहे थोडंसं केचप टाकलेलं आहे. केचप तुम्ही तुमच्या आवडीनुसार टाकू शकता. त्याच्यानंतर मी परतून घेतलेलं आहे. त्याच्यानंतर मी आपले मसाले ॲड करत आहे. मसाले तुमच्या आवडीनुसार टाकू शकता. मी माझ्या आवडीचे मसाले टाकले. थोडासा ग्रेव्ही मसाला टाकलेला आहे आणि थोडासा गरम मसाला टाकला आहे आणि थोडासा घरगुती मसाला. तुम्ही याच्यामध्ये मॅगी मसाला पण ॲड करू शकता. त्याच्यानंतर आपले पास्ता आलेला आहे, पास्ता पण टाकलेला आहे. त्याच्यानंतर चवीनुसार मीठ टाकायचं आहे. मीठ आपण थोडंसंच टाकायचं, कारण की आधी आपण कणिक मळताना मीठ टाकलेलं आहे, त्याच्यामुळे मीठ थोडंसंच टाक. त्याच्यानंतर मी टाकलेली आहे कोथिंबीर. कोथिंबीर टाकल्यानंतर हळू चमच्याने फिरवत आहे. हळू चमच्याने फिरवल्याने काय होतो, आपला पास्ता कणिक तुटत नाही. त्याच्यामुळे मी हळू चमच्याने फिरवत आहे. कसा वाटला तुम्हाला हा पास्ता? शौर्याला तर खूप आवडला, शौर्याने खूप खाल्ला. कशी वाटली ही रेसिपी नक्की कमेंटमध्ये सांगा. अशाच तुम्हाला रोज रोज रेसिपी नवीन नवीन घेऊन येत आहे.